पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये छान असे करवंद विकायला येतात. आता हे जे करवंद आहे ते खूप असे चवीला चविष्ट असतात, खूप असे आंबट असतात. याचा आपण लोणचंसुद्धा करू शकतो आणि त्याचप्रमाणे चटणीसुद्धा बनवू शकतो, कारण की खूपच चवीला चविष्ट असे हे करवंद असतात. या करवंदापासून आपण मुरब्बासुद्धा बनवू शकतो, त्याचप्रमाणे लोणचे चटणीसुद्धा बनवू शकतो. तर आज मी करवंदापासून लोणचे कसे बनवायचे, त्याचप्रमाणे चटणी कशी बनवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे करवंद जे आहे ते स्वच्छ असे पाण्याने धुवून ठेवलेले होते. आता हे जे करवंद आहे हे अशा प्रकारे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. तर एका करवंदाचे दोन किंवा एका करवंदाचे चार भाग आपण याचे करू शकतो. तर या प्रकारे आपल्याला हे जे करवंद आहे याला अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहे. तुम्हाला जर करवंदाचे लोणचे किंवा करवंदाची चटणी थोडी जरी महत्त्वाची वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्त शेअर करायला विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे मी जे करवंद आहे ते अशा प्रकारे पूर्णतः चिरून घेतलेले आहे. आता हे जे करवंद आहे हे चिरल्यानंतर आपल्याला एका पसरट अशा भांड्यामध्ये घ्यायचं आहे. करवंद पसरट भांड्यामध्ये घेतल्यानंतर आता आपल्याला याला थोडेफार मसाले करायचे आहे. तर त्या मसाल्यासाठी इथे बघा मी दोन चम्मच एवढी सोप घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, एक चम्मच ओवा घेतलेला आहे, तसेच अर्धा चम्मच मिरी घेतलेली आहे आणि चार अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे जे सुके मसाले आहे हे छान असे भाजून घ्यायचे आहे. आज जे आपण लोणचं बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला तेलाचा बिलकुलच वापर करायचा नाही, फक्त सुके मसाले घालून आपल्याला करवंदाचं लोणचं बनवायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे एका गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. नंतर आपले जे मसाले आहे ते सगळे याच्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहे. मसाला तव्यावर घातल्यानंतर आता आपल्याला चमच्याने याला परतून घ्यायचे आहे व मसाले छान असे भाजून घ्यायचे आहे. मसाले भाजताना एकदम करही आपल्याला भाजायचे नाही व एकदम कच्चेही ठेवायचे नाही, मध्यम असे मसाले आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तर अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये हे मसाले छान असे भाजायला सुरुवात होतात. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मसाले छान असे भाजून झालेले आहे. आता मिरच्या या भाजायच्या आहे म्हणून मिरच्या मी साईडने काढून घेणार आहे व हा जो बाकी मसाला आहे तो छान असा भाजून झालेला आहे तो आता एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे काढून घेणार आहे. आता हा मसाला काढून घेतल्यानंतर मिरच्यासुद्धा छान अशा भाजून येणार आहे आणि नंतर आपल्याला ह्या मिरच्यासुद्धा अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहे. याआधी तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचं करवंदाचं लोणचं किंवा करवंदाची चटणी केली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. खूपच चवीला चविष्ट असं हे करवंदाचं लोणचं बनवून तयार होतं. तर तुम्ही इथे बघू शकता मिरच्यासुद्धा छान अशा भाजून झालेल्या आहे आणि इथे आपला सगळा मसाला असा भाजून तयार आहे. आता एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि या खलबत्त्यामध्ये हा जो मसाला आहे तो छान असा आपल्याला कांडून घ्यायचा आहे. आता मिक्सरलासुद्धा आपण फिरवून घेऊ शकतो, पण मिक्सरला जर फिरवला तर जास्त बारीक होण्याची शक्यता असते, म्हणून इथे मी खलबत्त्यानेच थोडा जाडसर असा हा मसाला कांडून घेणार आहेत. एकदा बनवलेलं करवंदाचं लोणचं वर्षानुवर्षे छान असं टिकतं. फक्त काही टिप्स याच्यामध्ये आपल्याला फॉलो करायचे आहे. करवंदाच्या लोणच्यामध्ये आपल्याला तेल वापरायचं नाही, तसंच जे आपण मीठ याच्यामध्ये वापरणार आहोत ते थोडं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे हा जो मसाला आहे तो छान असा कांडून झालेला आहे. तुम्ही इथे मसाला बघू शकता, एकदम जाडा नाही व एकदम बारीकही नाही, मध्यम असा मसाला मी इथे कांडून घेतलेला आहे. आता हा जो मसाला आहे तो पूर्णतः आपल्याला या करवंदावर घालून घ्यायचा आहे. मसाला करवंदावर घालून घेतल्यानंतर आता आणखी काही मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे बघू शकता या प्रकारे दोन चम्मच आपल्याला मीठ इथे घालून घ्यायचं आहे. दोन चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच इथे हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चम्मच हळद घातल्यानंतर अर्धा चम्मच इथे आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यानंतर पाऊण चम्मच एवढं आपल्याला तिखट इथे घालून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपल्याला घातल्यानंतर आता इथे आपल्याला आणखी काही मसाले ॲड करायचे नाही. एवढेच मसाले घालून आपण करवंदाचं छान असं लोणचं बनवणार आहोत. करवंदाचं लोणचं पूर्णतः आता आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला जेवढे मसाले आपण याच्यामध्ये घातलेले आहे ते मसाले पूर्णतः आपल्याला करवंदाच्या फोडीला अशा प्रकारे चमच्याने लावून घ्यायचं आहे. आपण हाताने सुद्धा हे छान असं लोणचं मिक्स करू शकतो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हाताने किंवा हा जो मसाला आहे तो पूर्णतः या लोणच्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपलं जे करवंदाचं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे एक काचाची भरणी घ्यायची आहे आणि या काचाच्या भरणीमध्ये हे लोणचं जे आहे ते पूर्ण अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. काचाच्या भरणीमध्ये लोणचं टाकल्यानंतर आठ ते दहा दिवस हे लोणचं छान असं मुरू द्यायचं आहे आणि नंतर आपण ते जे लोणचं आहे ते खाण्यासाठी वापरू शकतो. आता बघा, याला आपण बिलकुलच तेलाचा वापर केलेला नाही, पण याच्यामध्ये आपण जे मीठ घालणार आहोत त्याच्यामुळे या लोणच्याला छान असं पाणी सुटतं आणि हे जे लोणचं आहे ते छान असं मुरलं जातं. दहा ते पंधरा दिवस लोणचं मुरल्यानंतर हे लोणचं खूप चवीला चविष्ट तयार होतं. आपण हे जे लोणचं आहे ते रोज जेवणामध्ये वापरू शकतो. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारचं लोणचं करून पहा. इथे मी पूर्ण ज्या लोणच्याच्या फोडी आहे ते अशा प्रकारे या भरणीमध्ये भरून घेतलेले आहे. आता झाकण बंद करून मी पंधरा दिवस हे लोणचं अशा प्रकारे मुरू देणार आहे. पंधरा दिवसापर्यंत हे जे लोणचं आहे ते रोज आपल्याला अशा प्रकारे हलवायचं आहे. छान असं हलवायचं आहे आणि अशाच प्रकारे ही भरणी आपल्याला अशाची अशी ठेवायची आहे. पंधरा दिवसानंतर आपण हे लोणचं वापरणीस घेऊ शकतो. खूपच चवीला चविष्ट असं हे लोणचं बनवून तयार होतं. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा बनवून पहा. आता हे जे दुसरे करवंद मी घेतलेले आहे या करवंदापासून मी छान अशी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. लोणचं ज्याप्रमाणे चविष्ट बनतं त्याप्रमाणे ही चटणीसुद्धा खूप अशी चविष्ट बनते. ते इथे बघू शकता एक मिक्सरचं पॉट मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे करवंद आहे ते अशा प्रकारे घालून घेतलेले आहे. करवंद घालून घेतल्यानंतर आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या छान अशा दोन इथे वापरायच्या आहे. तर इथे मी तीन अशा हिरव्या मिरच्यासुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. थोडा कढीपत्तासुद्धा आपल्याला याच्यात घालायचा आहे. तसंच पाच ते सहा लसण पाकळ्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. लसण पाकळ्या घातल्यानंतर एक चम्मच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा चम्मच एवढी साखर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
आणि हे जे चटणी आहे ती मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायची आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची करवंदाची चटणी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी ही करवंदाची चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. एकदम बारीक नाही, थोडी जाडसरच आपल्याला ही चटणी ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे इथे आपली छान अशी करवंदाची चटणी तयार आहे. एकदा बनवलेली करवंदाची चटणी सहज पंधरा दिवस फ्रीजमध्ये छान अशी टिकते. आपण एका भरणीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून हिला पंधरा दिवस आपल्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि रोज जेवणामध्ये वापरू शकतो. आंबट गोड अशी ही करवंदाची चटणी तयार होते आणि खूपच चवीला चविष्ट बनते. नक्की एकदा ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.